कोथिंबीर मी ही पन्नास रुपयाला घेऊन आली आहे. आता ती मी निवडून साफ करून डब्यात कशी ठेवायची ती दाखवते. ही कोथिंबीर मी धुतलेली नाही आहे, धुवायच्या अगोदर साफ करून घेते, कारण धुवून खराब होते म्हणून धुवायची नाही, अशी डब्यामध्ये भरून ठेवायची, कारण धुतल्यावर खराब होते ती. तर मी आता साफ करून घेते, ही निवडून घेते चांगली चांगली अशी अशी निवडून घ्यायची चांगली साफ करून. ही बघा अशी साफ करायची. अशी साफ केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते आता मी. ही बघा अशी साफ करायची, जास्त लांब लांब देठ घ्यायचे नाही, ते दुसऱ्या चटणी बिटणीला वापरायचे, टाकून नाही द्यायचे. मी अशीच करते, जास्त दिवस मग टिकून राहते. ही बघा अशी मी साफ केली, बघा निवडून घेतली अशी चांगली, कारण आता बाजारात पावसामुळे कोथिंबीर महाग झाली आहे, त्यावेळी ही मी शोधून सुकी घेऊन आलेली आहे. बघा पाणी पण नाही त्याला, कारण पावसाचं पाणी पडल्याच्या नंतर ती ना खूप खराब होते. जरी वाळवली आपण घरात आणून तरी ती चांगली राहत नाही, खराब होते. तर अशी सुकी शोधून आणायची आणि अशीच चांगली साफ करून डब्यात भरायची. हे बघा अशी निवडून आता मी संपत आली आहे. बघा आता मी एवढी मिळाली मला, कारण अशी जर निवडून ठेवली तर ती दोन आठवड्यापर्यंत राहू शकते चांगली. त्याला पाण्याचा वास नाही लागवायचा, धुवायची नाही. ज्यावेळी आपण घेणार वापरायला त्यावेळी थोडी थोडी आपलं घ्यायची आणि ती धुवून घ्यायची आणि वापरायची, आणि बाकी तशीच परत डब्याला झाकण लावून ठेवून द्यायची. बघा झालं ना आता साफ, बघा कशी. त्याच्यात कचरा पण भरपूर असतो, गवत असतं, कुठे काय काड्या असतात कशा कशाच्या, म्हणून निवडून ठेवायची. मग आयत्या वेळी आपल्याला बरं पडते साफ करून घेतल्यावर. आणि अशीच निवडून घेतलेली आणि साफ करून घेतलेली चांगली टिकते छान. हे बघा झाली. हे बघा एवढी मला आता ही भेटली. निवडून बघा केवढीशी झाली आहे तर साफ करून आता मी ते डब्यामध्ये भरून ठेवते. त्याच्याबरोबर ही कढीपत्ता मिळाला.